नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण वेगवेगळ्या प्रकारचे क्रिस्टल्स वापरतो. कुठल्या ना कुठल्या फॉर्ममध्ये आज क्रिस्टल्स अनेक जण वापरतात. ब्रेसलेट्स वापरतात, पेंडंट्स वापरतात, टंबल्स वापरतात, ट्रीज वापरतात. तर अशा कुठल्या ना कुठल्या फॉर्ममध्ये क्रिस्टल्स आज अनेक जण वापरतात, कारण क्रिस्टल हिलिंग ही एक खूप छान आणि सुंदर हिलिंग टेक्निक आहे. याविषयी आपण अनेक व्हिडिओ केलेले आहेत, ते आपण पाहू शकता. आज ह्या व्हिडिओमध्ये ह्या क्रिस्टलविषयी लोकांना पडणारा एक प्रश्न, त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आणि तो प्रश्न म्हणजे क्रिस्टल्सचा कलर का बदलतो? आपण छान पिंक कलरचा रोज क्वार्ट्स घेतो, पण कालांतराने त्याचा कलर फेड होतो, अगदी लाईट होतो. सुंदर असा पर्पल कलरचा ॲमेथिस्ट घेतो, तर त्याचाही रंग काही दिवसांनी फेड होतो. तर अनेक जणांना प्रश्न पडतो, अरे बापरे, काय झालं, नेमकं काय कारण असेल? आणि काही जणांना भीती पण वाटते, अरे क्रिस्टलचा रंग बदलला, आता काय होणार? तर नेमका क्रिस्टलचा रंग का बदलतो, त्याची कारणं आणि त्यावरचे उपाय आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला क्रिस्टलचा कलर बदलण्याची सर्व कारणं व्यवस्थित समजतील. तर बघूया की क्रिस्टलचा कलर का बदलतो ते. ह्या क्रिस्टल्सचा कलर बदलण्याची कारणं तीन प्रकारची असतात. एक म्हणजे नॅचरल, नैसर्गिक. दुसरं म्हणजे काही गोष्टींचा परिणाम, वातावरणामध्ये ज्या काही गोष्टी असतील त्याचा परिणाम. आणि तिसरी गोष्ट म्हणजे एनर्जी लेवल. तर जर आपल्याला कॅटेगरीज पाडायच्या झाल्या तर ह्या तीन प्रकारचे परिणाम क्रिस्टल्सवर होतात. तर नेमके कशाचे परिणाम होतात ते आता जाणून घेऊया. सगळ्यात पहिला परिणाम क्रिस्टल्सवर होऊ शकतो तो म्हणजे तीव्र उन्हाचा किंवा वेगळ्या रेडिएशन्सचा, म्हणजे आपण म्हणूया UV रेडिएशन्ससारखे जर रेडिएशन्स असतील तर ह्याचा परिणाम काही क्रिस्टल्सवर फार लवकर होतो आणि कालांतराने ते क्रिस्टल्स फेड होतात. जसं आपण रोज क्वार्ट्स आणि ॲमेथिस्टचं जे मी एक्झाम्पल सांगितलं, तर असे क्रिस्टल जर सतत उन्हात असतील किंवा कुठल्याही रेडिएशन्स खाली असतील तर त्याचा कलर फेड होऊ शकतो. काही जण लॅबमध्ये वगैरे काम करतात, जेणेकरून सतत त्यांच्या क्रिस्टल्सवर कुठल्या तरी प्रकारचे रेडिएशन्स पडत असतात, तर ह्या कारणामुळे तुमचे क्रिस्टल्स कलर बदलू शकतात. तर ह्याला घाबरण्याचं काही कारण नाही आहे. तर हे पहिलं कारण ज्याने क्रिस्टल्सचा कलर बदलतो. दुसरं कारण म्हणजे बदलतं तापमान. वातावरणाचं टेम्परेचर एक असतं, आपलं बॉडी टेम्परेचर एक असतं.
थंडीमध्ये टेम्परेचर एक असतं, उन्हात गेलो तर टेम्परेचर एक असतं, किचनमध्ये काम करताना टेम्परेचर एक असतं. तर आपण जर सतत क्रिस्टल्स जर वापरत असू तर हे जे टेम्परेचर सतत बदलतं तर त्याचाही परिणाम तुमच्या क्रिस्टल्सवर होत असतो, जेणेकरून क्रिस्टल्स आपला नैसर्गिक रंग बदलतात. तर ह्यालाही घाबरायचं काही कारण नाही आहे, क्रिस्टलचा रंग बदलू शकतो. बरं, आता तिसरं कारण, जर आपण 24/7 जर क्रिस्टल्स हातात ठेवत असाल तर त्याच्यावर कुठल्या ना कुठल्या प्रकारचे केमिकल्स सतत रिॲक्ट होत असतात. सेलेनाईट आणि मॅलेकाईटसारखे क्रिस्टल्स असतात ना, फार सेन्सिटिव्ह असतात. आपल्या स्वेटमध्ये, आपल्या घामांमध्येही क्षार असतात, म्हणजे वेगळे सॉल्ट्स असतात. तर ह्याचा परिणामही ह्या क्रिस्टल्सवर लगेच होतो. तर काही क्रिस्टल जे असतात ना, ते थोडंसं जरी कुठलंही रसायन, केमिकल जर त्याच्या संपर्कात आलं तर ते क्रिस्टल्स फार लवकर त्यांचं मूळ स्वरूप बदलतात. लेडीज आम्ही युजली कपडे धुताना, भांडी घासताना किंवा किचनमध्येही अनेक गोष्टी त्याच्यावर पडू शकतात किंवा त्याला लागू शकतात, जेणेकरून कुठल्या तरी गोष्टीचं रिॲक्शन त्या क्रिस्टल्सवर होऊ शकतं आणि क्रिस्टल आपला मूळ स्वरूप, मूळ रंग बदलू शकतात. घाबरायचं कारण नाही आहे. आणखी एक वेगळं कारण म्हणजे एनर्जी लेवल्स. आपण नेमकं क्रिस्टल्स कशासाठी वापरतो? आपल्याला कुठला तरी प्रॉब्लेम असतो, तर ह्या क्रिस्टल्सवर आपली स्वतःची एनर्जी आणि आसपासच्या लोकांची एनर्जी, आसपासमधल्या वातावरणाची एनर्जी सतत काम करत असते. तर जर ह्या क्रिस्टल्समध्ये निगेटिव्ह एनर्जी जर वाढत गेली तर त्याचा परिणाम म्हणून पण क्रिस्टल्स आपला रंग बदलू शकतात. पण हे एक कारण झालं. जसं मी म्हटलं की क्रिस्टलचा रंग बदलला की लगेच घाबरायचं कारण नाही, काय झालं, काहीतरी निगेटिव्ह होणार, काहीतरी भयंकर होणार नाही. हे एक कारण झालं की निगेटिव्हिटी खरंच जर आपल्या आसपास असेल किंवा आपण कुठल्या तरी दुखापतीसाठी, कुठल्या तरी पेनसाठी क्रिस्टल्स वापरत असू तर ती गोष्टही आपल्यातली त्या क्रिस्टल्समध्ये थोडी थोडी ॲब्झॉर्ब होत असते. क्रिस्टल त्याच्यावर वर्क करत असतात, जेणेकरून त्या क्रिस्टलमध्ये तुम्हाला थोडाफार चेंज दिसू शकतो. आणि एक शेवटचं कारण म्हणजे कालांतराने, जसं आपण म्हणतो की काळ जसा बदलत जातो तसं गोष्टींचं स्वरूप बदलत जातं, तर क्रिस्टलला पण हा नियम लागू पडतो. जस जसा काळ जातो, जस जसा टाईम जातो, 6 महिने, वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष, तर ह्या काळानुसार पण क्रिस्टल्स आपलं स्वरूप बदलतात, आपला रंग बदलतात. बरं, मग लोकांना प्रश्न पडतो, क्रिस्टलचा रंग बदलला आता काय?
हळूहळू जर बदलत असेल तर घाबरायचं काही कारण नाही आहे. क्रिस्टल्स काही काम करायचं बंद केलेत किंवा त्याचा परिणाम व्हायचा आता बंद झाला आहे असं काही लगेच होत नाही. हळूहळू जर कलर बदलत असेल, जोपर्यंत त्याचा रंग पूर्णपणे फेड होत नाही तोपर्यंत तुम्ही ते क्रिस्टल्स वापरू शकता. तर ह्याला करायचं काय, वेळोवेळी क्रिस्टल्सचं क्लिन्झिंग. ज्या क्रिस्टल्सला पाणी चालत असेल तर त्याला पाण्याने वॉश करणं, क्रिस्टल्स मूनलाईटमध्ये ठेवणं, त्याला चार्ज करणं, तर हे टाईम टू टाईम क्रिस्टल्सची अशा प्रकारे काळजी आपण घेतली पाहिजे. तर क्रिस्टल्सकडे लक्ष देणं, त्यांना क्लिन्स करणं, चार्ज करणं, एनर्जाईज करणं ही गोष्ट आपण चालू ठेवायला पाहिजे. ते व्यवस्थितरित्या सांभाळा. जर आपण फार केमिकलच्या संपर्कात येत असाल, स्वयंपाक करताना वगैरे जर तुम्हाला वाटत असेल की सारखे ते हीटच्या जवळ वगैरे क्रिस्टल्स येत आहेत, तर त्यावेळेला तुम्ही काढून ठेवा, व्यवस्थित जागेवर ठेवा. क्रिस्टल्स कुठेही पडून देऊ नका, त्याला एक छान क्लीन अशी जागा करा. आपण सेलेनाईट प्लेटही यूज करू शकतो. सेलेनाईट प्लेट एका बाउलमध्ये ठेवायची किंवा एका बॉक्समध्ये ठेवायची, त्याच्यावर तुम्ही तुमचे क्रिस्टल्स ठेवू शकता. एक व्यवस्थित जागाही होते आणि सेलेनाईट प्लेट म्हणजे काय, चार्जिंग प्लेट, तर तुमचे क्रिस्टल्स तेवढ्या वेळात चार्जही होतात. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या क्रिस्टल्सची काळजी घेतली पाहिजे. आणि जर क्रिस्टल्सचा रंग पूर्णतः बदलला, एकदम अचानक बदलला, तर तुमच्या क्रिस्टल हीलरला किंवा तुमच्या ॲस्ट्रॉलॉजरना कन्सल्ट करा, ते तुम्हाला ह्याचं उत्तर व्यवस्थितरित्या देऊ शकतील. पण जर हळूहळू बदलत असेल तर चिंता करू नका, टेन्शनचं काही कारण नाही, भीतीचं काही कारण नसतं. आणि कालांतराने जर क्रिस्टल्सचा रंग जर पूर्णतः जर बदललेला तुम्हाला वाटत असेल तर चेंज करा. जर तुम्हाला वाटत असेल की त्याचा इफेक्ट होतोय, तुम्हाला खूप चांगलं वाटतंय, तुम्हाला त्याचे परिणाम मिळत आहेत, पण क्रिस्टलचं मूळ स्वरूप बदललं आहे, त्याचा कलर फेड झाला आहे, काहीतरी वेगळे दिसायला लागलेत क्रिस्टल्स, तर असे ब्रेसलेट किंवा क्रिस्टल्स वापरायचं बाजूला ठेवा आणि तुम्ही त्याच्या जागी नवीन क्रिस्टल्स तुम्ही घेऊ शकता. तर मला वाटतं क्रिस्टल्सचा ज्यावेळेला रंग बदलतो तर त्याची नेमकी कारणं काय आणि आपण काय स्टेप्स घ्यायला पाहिजेत या प्रश्नाचं उत्तर तुम्हा सगळ्यांना मिळालंच असेल. क्रिस्टल्सविषयी जर तुमच्या मनात कुठल्या शंका असतील, काही प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवा. आम्ही तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. तर मला वाटतं क्रिस्टल्सविषयी ही शंका सगळ्यांची दूर झाली असेल. अनेकांना हा प्रश्न पडलेला असतो, तर जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण आज अनेक जण क्रिस्टल्स वापरतायत. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशा छान छान अपडेट्ससाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.